संसार सुख ही सुद्धा बाधा आहे. जो सुखातही ईश्वर स्मरण करतो त्याला परमेश्वराखेरीज दुसऱ्या कशातच आनंद होत नाही, म्हणून त्याच्या वाट्याला दुःखच येत नाही. सुखाच्या अत्युच्च क्षणी भक्ती राहणे ही खरी भक्ती. ज्याला सुखाची सुद्धा बाधा होत नाही त्याला दुःखाची बाधा कशी होणार? संसार सुख ही सुद्धा बाधा आहे. सुखाची बाधा सर्वनाश करणारी आहे. कुंतीने दुःख मागितले याचा अर्थ मला सुखाची बाधा होऊ नये असे सांगितले. परमेश्वर ज्याला सर्व सुखाचे आगर आहे त्याला दुःख कसले? दुःखाची बाधा झाली तर त्याला उपाय आहेत. सुखाच्या बाधेला उपाय नाही, ती वाढतच जाते. नातवाच्या प्रेमाची बाधा दिवसेंदिवस वाढत जाते. पण तो झाला की सोन्याची फुले उधळतील याचा ध्यास सुरू होतो. देहबुद्धी हे पिशाच्च आहे, त्यात ते साधेसुधे पिशाच्च नाही. सुखाच्या बाधेने गुंता वाढत जाते. मूळ शरीर प्रकृती चांगली असेल, एखादा रोग झाला तर लगेच उपचार करता येतो. पण आधीपासून मधुमेह, रक्तदाब, अपचन असे आजार आहेतच आणि त्यात काही दुखण्यांची भर पडली तर गुंता वाढतो. म्हणून भगवंताचे अखंड स्मरण हे रामबाण औषध सांगितले. विनय हे भक्ताचे लक्षण आहे. सुखाची बाधा होण्याची शक्यता नसतानाही कुंतीने दुःख मागितले हा विनय आहे. सगळे संत परमेश्वराजवळ स्वतःचा दुबळेपणा व्यक्त करतात किंवा स्वतःच्या दुर्गुणांचा पाढा वाचतात, हा विनय आहे. प्रत्यक्ष दुर्गुण असत नाहीत. परमेश्वर आपल्यापेक्षा श्रेष्ठ आहे याचे त्यांना भान असते. आपण सर्व बाबतीत असमर्थ असूनही देवाला म्हणतो, माझे मी पाहून घेईन, मी समर्थ आहे. सत्पुरुष म्हणतात, माझ्या सेवकाकडे कोणी वक्रदृष्टीने पाहणार नाही, याचे श्रेय रामालाच आहे. सर्व अर्थाने राम चालवतो ही संतांना 100% खात्री आहे. बाधा व्हायचीच तर नामाची होऊ द्यावी. हनुमंताला रामनामाची बाधा एवढी प्रबळ झाली की एका संकटात सापडलेल्या भक्ताने मारुतीच्या नावाचा खूप धावा केला. तो ऐकू आला नाही, पण भक्ताने रामा असा कसा हा तुझा भक्त असा प्रश्न विचारण्यासाठी रामा म्हणताच हनुमान हजर. हे भक्तीचे अत्युच्च लक्षण आहे. अखंड स्मरण हे पूर्ण आपल्या हातात आहे. भक्ती करताना आपले सामर्थ्य पूर्णपणाला लावावे. नामामध्ये सगुण व निर्गुण या दोन्हीचा आनंद प्राप्त होतो. संत कबीर म्हणतात, दुख में समीरन करे सभी, सुख में करे न कोय, जो सुख में समीरन करे उसे दुख काहे को होय. जय श्रीराम.